हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. कालच्या व्लॉगपासूनच आज सुरुवात करत आहे, पुढेच त्यापुढेच हा व्लॉग स्टार्ट केलेला आहे मी लगेच. तर आज कालच्या दिवशी ना मी जेव्हा केक घ्यायला गेले होते तर भाजी पण घेऊन आले होते. तर त्यामध्ये मी भेंडी आणि भेंडी द्यायची होती खरं रोनितला आज, पण धुतलेली नव्हती. आदल्या दिवशी मी खरं रात्री त्याला धुवून वगैरे ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी कट केली का ती पटकन होते. तर इथे ना तिला धुवून पुसून खूप वेळ गेला असता, म्हणून मग मी भेंडी काय दिली नाही त्याला, टमाटा बटाटा असं घालून भाजी दिली होती. तर मी कांद्याची पातही आणली होती तर त्याबरोबर आदल्या दिवशी. तर आज ना कांद्याची पात करायची होती, कारण बरेच दिवस झाले कांद्याची पातची पातीची भाजी केलेली नव्हती. तर इथं मी आज ती पातळ भाजी करणार आहे, जेणेकरून ना सुकी भाजी ही सुकी भाजी असली तर त्याबरोबर पातळ ना काही ना काही लागत असतं सुक्या भाजीबरोबर. त्याशिवाय असं जेवण पूर्ण वाटत नाही किंवा ते सुकं सुकं जेवणही जात नाही, कारण आमच्याकडे नेहमी असं वरण भात वगैरे काय होत नाही, भाजी पोळीच होत असते. तर सुकी असली तर पातळ भा काहीतरी लागतं त्याबरोबर. वरणच केलं म्हणा, कढीच केली, काहीतरी पातळ असतं. पण पातळ भाजी असली तर मग सुकी भाजी पाहिजे असं काही नाही. तर आज ना पत्ताकोबी सॉरी कांद्याची पात पातची भाजी करायची होती आणि पातळ भाजी करणार आहे. तर इथं ना तुरीची डाळ घेतली मी थोडी आणि तुरीच्या डाळीला धुवून घेतलं स्वच्छ आणि त्यात पाणी घालून ठेवलं आहे, जेणेकरून ती थोडीशी म्हणजे शिजताना पटकन शिजेल म्हणून त्याला मी पाण्यामध्ये भिजत घेतलं आहे. एक दहा मिनटं जरी घातलं तरी चालतं किंवा नाही घातलं तरी चालतं. साधं न पा धुवून घ्यायची तुरीच्या डाळीला आणि धुतल्यानंतर स्वच्छ पाण्याने आणि भाजी आपण डायरेक्ट घातली तरी चालतं. पण मी वेळ होता तर त्याआधी सुरुवातीलाच डाळ ही भिजत घालून दिली. आणि कांद्याची पात जी होती ती अशी छान असं बारीक चिरून चिरून घेणार आहे. त्याचे जे वरचे देठाला जे कांदा असतो पांढरा व्हाईट, तो मी सेपरेट करून घेते आणि जो हिरवा पात असते ती पात मी बारीक बारीक चिरून घेते. आणि जे कांदा असतो आपला वरच्या साईडला जो असतो देठाला, तर तो कांदाही मी बारीक चिरून घेते, पण तो सेपरेट चिरते. कारण का तर तेलामध्ये ना तो परतला की छान लागतो. असा जरी भाजीत टाकला तरी चालतं, पण काय होतं जर तो देठाचा भाग असतो ना तो जरा थोडासा हार्ड असतो पातीपेक्षा, तर मग त्याला जर कांद्यात परतलं नाही तर ते दाताला असं कचकच असं लागतो. कांदा असो कच्चा पाणा जर आपण टाकला तर तो तसा लागतो, म्हणून मग त्याला जर तेलामध्ये परतून घेतलं तर टेस्ट छान लागते. म्हणून मग मी इथं पात वेगळी चिरून घेतली होती आणि कांदा साईडला तुम्ही बघू शकता मी सेपरेट करून ठेवलं आहे, क्लीन करून ठेवलं आहे. पात चिरून झाली की मी लगेच ते कांदा वगैरे चिरून घेणार.
आणि इथे जो कांदा चिरायचा होता त्याआधी मी त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, कारण माती लागलेली असते भाज्यांना आणि असंही धुते, पण मी स्किन वगैरे काढून घेतली आणि त्यानंतर त्याला धुवून घेतलं. आता इथं बारीक बारीक चिरून घेणार आणि जी हिरवी पात आहे तिलाही मी धुवून घेणार आहे, पण हे आधी तेलामध्ये टाकायचं आहे म्हणून मग तिला सेपरेट धुवून सेपरेटच चिरून घेणार आहे. तर आता कांदे जो कांदा आहे तो चिरून घेते. कांदा चिरून झाल्यानंतर ना पातही इथं धुवून घेतली आणि त्याचं पाणी निथळायला मी ठेवलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, पण माझ्या माझ्याकडनं काय झालं ना, नेहमी काहीतरी स्किप होत राहतं. तर इथं तेल आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकताना सुद्धा व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे. कधीतरी होतं असं की मी ऑन करायचं विसरून जाते, हे माझ्यासोबत होतं आणि नंतर लक्षात येतं की आपण व्हिडिओ स्टार्ट केलेलाच नाही. असो, तर इथे फार काही नाही, मी तेल टाकलं होतं आणि जे अद्रक ल लसूण आणि जिरं त्याची पेस्ट करून घेतलेली होती आणि त्यामध्ये जो कांदा आपण चिरून ठेवलेला होता, पातीचाच कांदा होता तो, सेपरेट असा कांदा नव्हता, पातीचाच जो कांदा होता तर त्याला मी आधी त्याच्यामध्ये परतून घेतलं आणि परतून झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट आपल्या याच्यानुसार घालायचं की आपण किती प्रमाणात तिखट खातो त्यानुसार. इथं मी फार जास्त तिखट भाज्या बनवत नाही, कारण रोहितलाही खायच्या असतात. तर मोजून त्या छोट्या छोटी चम्मच आहे तर त्या मी चार पाच घालत असते, फार छोटी चम्मच आहे ती, तर चार पाच त्या घालते आणि दोन चम्मच हळद घालत असते. आणि ही ना शेंगदाणे शेंगदाण्याचं कूट टाकून भाजी करणार आहे, म्हणून त्यात मी धने पावडर किंवा गरम मसाला असं टाकलेलं नाही आहे. जे आणि टाकत असतील तर हे मला माहीत नाही आहे की कुठ कुठच्या भाजीमध्ये धने पावडर आणि गरम मसाला टाकतात का नाही, पण मी टाकत नाही म्हणून मग मी इथं सांगणार नाही आहे. शक्यतोवर टाकतही नसतील, पण असो. तर इथे मी फक्त लाल तिखट आणि हळद घातलं आहे आणि त्यानंतर ते छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये कांद्याची पात घातली. तर पातही मी अशी फार बारीक अशी चिरलेली नाही आहे, आपलं बोटाचा जो पुढचा पेरू असतो, फिंग पुढचं टोक असतं, तेवढे लांब लांब तुकडे असे मी त्या कांद्याच्या पातीचे केलेले आहेत, बारीक चिरलेली नाही आहे अजिबात. तर त्याला छान वाफवून घ्यायचे आणि थोडी परतून झाल्यानंतर त्यामध्ये लगेच तुरीची डाळ जी भिजवून ठेवलेली होती तर ती पण घालायची. तर इथं मी आता तुरीची डाळही घातली. तुरीची डाळ आपण आपल्या अंदाजानुसार घालू शकतो, कमी जास्त कोणाला कशी हवी तसंही घालू शकतो. मी एक छोटी वाटी एवढी तुरीची डाळ घातली, कारण की मला भाजीमध्ये तुरीची डाळ असली की आवडते, छान लागतं. पण कोणाकोणाला ना फार जास्त तुरीची डाळ आवडत नाही, जसं की आमच्या घरी बनवतो ना तेव्हा कमी प्रमाणात वापरत असतो.
तर इथं मी जरा बऱ्यापैकीच तुरीची डाळ भाजीमध्ये घातली. तर याला मी आता छान वाफवून घेणार, थोडा वेळ वाफवून घे घेणार एक पाच मिनटं. तोपर्यंत मी इथं शेंगदाण्याचं कूट करून घेते. आणि तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये सुद्धा बघितलंच असणार की शेंगदाणे हे नेहमी भाजून ठेवलेले असतात, त्यामुळे अशी कोणती भाजी करायची असली ना तर फार सोपं जातं. नाहीतर काय होतं, इकडं आपण भाजी करतो आणि दुसरीकडं मग तवा ठेवून ते शेंगदाणे भाजा, त्यात बराच वेळ जातो. करायला काही हरकत नाही, करू शकता, पण वेळ वाचवण्यासाठी जर आधीच भाजून ठेवले तर बरं पडतं, सोयीचं असतं. तर मी शेंगदाण्याचं जे स्किन असतं, वरचं साल असतं, ते मी काढत नाही, मी तसंच त्याचं कूट बनवत असते. त्या त्या सालीमध्ये बी बरेच घटक असतात जे की आपण काढून टाकल्यानंतर आपल्याला मिळत नाही. तर त्यामुळे ना मी असंच करते, तसंच ठेवते, स्किन वगैरे काढत नाही. आणि भाजी काळपट आली काही हरकत नाही, पण आपल्याला त्यातनं मिळतं तरी आहे काहीतरी. आणि जर सगळं साल काढून टाकलं तर मग काय मिळणार ना, असो. तर कलर वगैरे बघायची गरज नाही आहे, भाजी काळी असो पांढरी असो, टेस्ट महत्त्वाची आणि त्यातनं आपल्याला काहीतरी मिळलं पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे. तर भाजी मी पाच दहा मिनटं वाफवून घेतली होती, कूट रेडी झालेलं होतं. आणि आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार. पाणी शक्यतोवर गरम करून टाकलं बेस्ट असतं, तेल चांगलं फुटतं भाजीला जर गरम पाणी टाकलं आणि कमी गॅसवर जर तिला छान शिजवली तर तेलचं त तर्री जी असते ती छान येते. पण आमच्याकडे असं काही नाही आहे, म्हणजे मिस्टरांना, मला, रोहिणीतला असं तेल वगैरे पाहिजे भाजीवर नाही, आम्ही बिना तेलाच्या पण भाजी खाऊ शकतो, पण बिना तेलाच्या भाज्या होत नाही म्हणून मग थोडंफार तेल वापरावंच लागतं. असो. तर पाणी घातलंय आणि त्यामध्ये मीठही घातलंय, आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. तर यामध्ये ना हलवून घेतलं मी आणि परत एक उकळी येऊ देईल भाजीला आणि त्यानंतरच कूट घालेल. उकळी येण्याच्या आधीच जर घातलं तर मग ते असं छान नाही होत. तर आधी मी जे पाणी आहे ते उकळू देईल भाजीचं आणि मग त्यानंतरच कूट घालेल. तर त्या लगेच इकडं उकळी येईल तोपर्यंत मी एका साईडला भात लावून घेत होती. कांद्याची पात असली की मी भात हा बनवतेच बनवते, कारण लहानपणापासूनची सवय आहे. आई नेहमी माझी कांद्याची पात आणि पालक, शोपालक भात हा लावायचीच लावायची, म्हणजे भात असायचाच असायचा. आणि पालकसुद्धा सेम अशाच प्रकारे केली जाते, फक्त जिथं कांद्याची पात यूज केली तिथं पालक, शोपालक येते. इकडं ती मिळत नाही, गावाकडं शोप आणि पालक ही अशी मिक्स मिळते, इकडं फक्त पालक आणि शेपू जो असतो तो वेगळा मिळतो. तर त्याची टेस्ट जरा इकडच्यापेक्षा वेगळी असते, तिकडची छान असते गावाकडची असो. तर इथं जी भाजी आहे त्याला छान उकळी आली आणि आता इथं शेंग शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. कोणाकोणाला घट्ट लागते, कोणाकोणाला फार शेंगदाण्याचं कूट जास्त नसतं. जसं की माझी आई जी आहे ती कूट भरपूर टाकते, घट्ट भाजी करते. आणि सासरी माझ्याकडं कमी कूट घालून आम्ही भाजी करत असतो, फार जास्त कूट वगैरे वापरत नाही, तर आपल्या अंदाजानुसार.
भाजी झाली आहे करून. आता तिला एक पंधरा मिनटं वाफवून घेईल आणि त्यानंतर मग भाजी रेडी आहे. आणि पोळ्या ना मी आज सकाळीच केल्या होत्या. तुम्हाला बाहेरचा आवाज फार येत असेल तर प्लीज इग्नोर करा. कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे तर ते चालूच राहणार असं. तर भाजी एक पंधरा मिनटं शिजली की रेडी आहे. आणि पोळ्या ना मी आज सकाळी जेव्हा रोणीच्या पोळ्या बनवल्या, म्हणजे त्याला भाजी चपाती दिलेली सकाळी, तर जी चपाती त्याची एक दोन चप एक दोन चपाती करण्यापेक्षा मी सगळ्या चपात्या करून घेतल्या. कारण आज ना खूप लवकर उठले होते, पाच वाजता जाग आली होती सकाळी. तर त्यानंतर ना मग काही झोपले नाही, कारण परत पंधरा वीस मिनटात किंवा अर्धा तासात उठायचंच होतं मग. आणि अशी असं एकदम गाढ झोप होती असं पण नव्हतं. तर मग मी लगेच उठून गेले पाच वाजता आणि वेळ होता भरपूर, तर मी सकाळीच चपात्या करून घेतल्या. आणि आता भात आणि भाजी लावली आहे, भात पण होईल भाजी पण होईल. आणि आज मस्त मोगऱ्याचं असं फूल आलंय, वास खूप छान येतो मोगऱ्याचा, म्हणून मला हे रोप खूप आवडतं मोगऱ्याचं. पुढे ना पुढे मागे मी अजून मोगऱ्याची रोपं लावेल, मला मोगऱ्याचंच फार आवडतं. गुलाबाचंही छान असतं पण त्याला पाहिजे असा इतका वास नसतो, म्हणून मग मी गुलाबापेक्षा मोगऱ्याचंच आवडतं मला. वास येणारी फुलं जास्त आवडतात. याला कड्या भरपूर आहेत पण फूल नाही आहे अजून एक पण येईल. आणि भाजी रेडी झाली असेल, कारण पंधरा मिनटं झाले जवळजवळ. भाजी तयार आहे, डाळ पूर्णपणे शिजली आहे, भाजी तयार झाली आहे. सो भात पण होतच आहे. भाताला एक शिट्टी घेते, म्हणजे कुकरला एक शिट्टी करून घेते, म्हणजे भात रेडी राहील. पोळ्या तर झालेल्याच आहे. आणि आता
आणि इथे ना हे केक खात होते. आदल्या दिवशी फादर्स डे होता, तर त्यानिमित्ताने मी केक आणलेला होता, तुम्ही बघितलंच असेल मागच्या व्लॉग्समध्ये. तर केक आणलेला होता आणि केक तिघांमध्ये असा कितीक संपणार ना, तर त्यावेळेला थोडा मी खाल्ला, थोडा यांनी खाल्ला, थोडा रोनितनं खाल्ला, पण तो शिल्लक होता. शेजारी लहान मुलगी, तिलाही मी दिला, पण तरी तो बऱ्यापैकी शिल्लक होता. मग मी तो त्याला तसाच फ्रीजमध्ये ठेवला होता. आणि रोनितनं मला सांगितलं होतं की मला छोट्या ब्रेकला केकच द्यायचा, तर त्याला आज सकाळी भाजी चपाती आणि छोट्या ब्रेकला केक दिला होता. मिस्टरांनी थोडा खाल्ला आणि मीही थोडासा खाल्ला. आणि त्यानंतर ना भाजी चपाती झालेली होती, सगळं रेडी होतं, पण आम्ही जेवण वगैरे काही केलं नाही, कारण आम्हाला जायचं होतं बँकेमध्ये. आमचं आधी एक शॉप होतं, तर त्याचं एक अकाउंट होतं, जे जे की आता शॉप तर बंद झालं आहे, तर अकाउंट ओपन ठेवून काय करणार ना, तर ते अकाउंट बंद करायचं होतं, म्हणून मग इथं बँकेत आलेलो होतं. तर बँकेत वगैरे व्हिडिओ वगैरे नाही अलाउड आणि मी केलाही नाही अलाउड असला तरी. तर बँकेचं काम झालेलं होतं आणि आता चाललो तो घरी. आणि पाऊस भरपूर होता, पावसाचं वातावरण होतं, तर पाऊस बारीक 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 असा पाऊस ना सुरूच होता, तर त्यामुळे आम्हाला मोठी गाडी घेऊनच यावं लागलं होतं. आणि घरी आल्यावर ना मिस्टर खालीच थांबले, कारण सोसायटीचं काम होतं त्यांचं काहीतरी, मग ते घरी आले नव्हते. तर मी इथे ना ताट बनवून घेत होती, कारण मला करायचा होता व्हिडिओ. खरं तर आम्ही सोबतच जेवायला बसणार दोघीजण, पण इथं मी दाखवलं की भात, भाजी आणि चपाती. चपाती ही फार जर कांद्याची पात असली तर मी भाताबरोबरच जास्त खात असते, याच्याबरोबर खात नाही, चपातीबरोबर फार कमी खाते मी. आणि जेवणं वगैरे झाली होती आणि मिस्टर आज घरीच होते, ऑफिस नव्हतं, तर त्यांचं काम चालू होतं आणि मी इथं माझ्या कामाला लागले होते, कारण मी दोन गेले मागचे दोन चार दिवस ना स्टिचिंगचं कामच केलं नव्हतं. आणि इथे फिटिंग, अल्टर, ब्लाऊज असं बरंच आलेलं होतं. तर मग मी म्हटलं आज कोणत्याही परिस्थितीत स्टिचिंगचं जे काम आहे ते कंप्लीट करून घेते, कारण पिशव्या पिशव्या अशा बऱ्याच त्या मशीनवर दिसत असतात आणि ते छानही वाटत नाही आणि ठेवायलाही दुसरीकडं जागाही नाही, त्यामुळे काय ऑप्शन नसतं, तर ते मशीनवरच सगळ्या पिशव्या पडून असतात. तर मग आज जे आहे ते कंप्लीट करूनच घ्यायचं असं माझं होतं. तर आज मी फार जास्त व्हिडिओ केला नाही. जेवणानंतर लगेच मी मज कामाला लागले, भांडेही माझी शिल्लक होते. हे काम करून मग मी भांडे आवरणार, कारण काय होतं जर भांडे वगैरे सगळं क्लीन करत बसलं ना खूप वेळ होतो आणि लगेच रोणीत येतो, मग असं बरंच असं लांबत लांबत जातं. आणि मशीनचं काम हे दुपारच्या दरम्यानच झालेलं बरं, कारण संध्याकाळ पाच नंतर ना नको वाटतं ते, सगळीकडं असे तुकडे पडून असतात, मशीनचे जे कटिंग केलेलं असतं त्याचे तुकडे असतात आणि थोडीशी घाण ही होतेच. आपण जर मशीनचं काम करायला घेतलं, स्टिचिंगचं काम करायला घेतलं तर घाण ही खूप होत असते. म्हणून मग मी ते दुपारच्या बारा ते चारच्या दरम्यानच ते काम करून घेत असते. संध्याकाळी मग सगळं क्लीन वगैरे केलं तर मग दिवाबत्ती करताना घर व्यवस्थित असतं. तर इथं मी ना ब्लाऊजला हुक वगैरे लावून घेत होती, ब्लाऊज तयार होतं. आणि हा व्हिडिओ जवळजवळ मी चार वाजता करत होते, म्हणून मग पटकन हुक वगैरे लावून घेत होती, जेणेकरून ते ब्लाऊज पण आजच्या आज दिलं जाईल. आणि तुम्ही बघू शकता पलंगावर पिशव्या आहेत, तर त्याही मला अल्टरचे पण आहेत, त्यामुळे अशा जास्त पिशव्या दिसत असतात, ब्लाऊज कमी असतात, पण अल्टरचं पण असतं बरंच. तर आज तेही करून घेतलं होतं, तेही देऊन टाकेल. तर यानंतर ना मी फारसा व्हिडिओ केला नव्हता, म्हणजे केलाच नव्हता, कारण बराच वेळ झाला हे काम संपवलं मी. आणि त्यानंतर भांडी होती, भांडी वगैरे आवरली, घर वगैरे झाडून घेतलं, पूजा वगैरे केली आणि स्वयंपाक रात्रीचा करायचा नव्हता, कारण की सकाळचं होतं, भाजी होती शिल्लक, भात होता, चपात्या होत्या. तर म्हटलं आज काही स्वयंपाकही करायचा नाही, त्यामुळे जरा खाली गेले होते असंच बसायला, टाइमपास करायला. तर त्यामुळे ना व्हिडिओ असा काही झाला नाही, म्हणून मग आजचा जो व्लॉग आहे तो इथंच संपवते. आणि तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्ही कमेंटही करू शकतात, तुम्हाला चांगलं वाटलं तुम्ही चांगलं सांगा, वाईट असलं तर तुम्ही तेही सजेस्ट करू शकतात मला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.